Welcome to our channel Career Making Guidance. आपल्या महाराष्ट्र राज्यामधील सर्व फ्युचर डॉक्टर्सचं आपल्या ह्या हार्दिक करिअर मेकिंग गायडन्स हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण सर्वांना एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे BMS महाराष्ट्रामधील गव्हर्मेंट त्याचबरोबर प्रायव्हेटचा कट ऑफ किती लागू शकतो या संदर्भात सर्वसाधारणपणे अंदाज आपण व्यक्त करणार आहे. बऱ्याच वेळा MBBSचा कट ऑफच्या संदर्भात खूप सारे व्हिडिओ मिळतात, परंतु BMSचा महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्मेंटचा कट ऑफ किती लागू शकणार आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. खूप वेळा काय होतं की आपण मार्क्सवरती जातो आणि मार्क्स आपल्याला 370 आहेत किंवा 310 आहे, गेल्या वर्षीचा कट ऑफ पाहतो आणि आपल्याला वाटतं की आपला नंबर लागणार आहे, परंतु हा सर्व SML किंवा ऑल इंडिया रँकवरती सर्व गोष्टी अवलंबून आहेत. 2024मध्ये इतर आजपर्यंतच्या 5-7 नीटच्या इतिहासामधून आपण आज जर स्टडी करायला गेलो तर आपल्याला असं चित्र दिसतं आहे की यावर्षी जरा थोडंसं जास्तच कट ऑफ लागणार आहे. 700पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या महाराष्ट्र राज्यामध्ये 205 एवढी आहे. म्हणजे त्याचबरोबर 650पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही 2567 एवढी आहे. 600पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्यांची संख्या ही 7544 आहे. 550पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्यांची संख्या ही 13,966 आहे. आता आपल्या महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्मेंटचा BMSचा जो गव्हर्मेंटचा आहे तो ओपन कॅटेगरीचा कट ऑफ किती होता यावर जर आपण अंदाज बांधायला गेलो तर गेल्या वर्षी दरम्यान 14,000च्या आसपास किंवा 12-13 हजाराच्या आसपास, म्हणजे आत्ताचा जो SML येत आहे, म्हणजे आत्ताचा जो रँक येते, आता आपण जर अभ्यास करायला गेलो तर 550पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्यांची संख्या ही 13,966 म्हणजे जवळपास 14,000 एवढी आहे. मग गव्हर्मेंटचा BMSचा ओपन किंवा EWS किंवा OBCचा कट ऑफ आहे तो 550पेक्षा जास्त राहणार आहे का? तसं पाहायला गेलं तर SML हा जो येत असतो तो राज्यामधील तुमचा क्रमांक असतो, परंतु राज्यामधील जो क्रमांक आहे त्यामध्ये पण एक महत्त्वाचा टॉपिक आहे की ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे परंतु आपल्याला 2024च्या प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा आहे असेच विद्यार्थी फॉर्म किंवा रजिस्ट्रेशन करत असतात. बऱ्याच वेळा ह्याच्यामधील काही विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतात परंतु त्याकडे दुर्लक्ष करतात, फक्त रजिस्ट्रेशन करायचं म्हणून करतात.
काही विद्यार्थी 100% आपल्याला दुसऱ्या राज्यामध्ये किंवा डीममध्ये जायचं आहे तरी पण रजिस्ट्रेशन करूया म्हणून करत असतात. काही विद्यार्थी अगदी आपण प्रोसेस पाहूया, आपल्याला यावर्षी ॲडमिशन घ्यायचंच नाही यासाठीच पण प्रोसेस करत असतात. काही विद्यार्थी असं म्हणजे भरपूर काही विद्यार्थी असतात की, परंतु ही जी संख्या सध्या जी आपण काढलेली आहे, जी NTAने भारत देशातल्या टोटल प्रत्येक सेंटर वाईज आणि सिटी वाईज जे काही विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे तो डाटा एकत्रित करून आपण 550पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्यांची संख्या 14,000 एवढी काढण्यात आली. मग हे सगळेच सगळे 550पेक्षा जास्त फॉर्म भरणारे विद्यार्थी आहेत ते महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन जर सर्वांनी केलं तरीसुद्धा तोच SML Maharashtra राज्यामधल्या गव्हर्नमेंटचा लागेल असं पकडायचं काही कारण नाही. आपल्याला सध्या एक्सपेक्टेड कट ऑफ BMSचा गव्हर्नमेंटचा जर आपण काढायला गेलं तर दरम्यान 530 एवढा राहू शकतो. पहिल्या राऊंडमध्ये हा कट ऑफ आहे तो 540पर्यंत जाईल, परंतु गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा जो आहे तो महाराष्ट्र राज्यामधला जो शेवटच्या स्ट्रे वेकन्सी राऊंडपर्यंत आपल्याला 520पर्यंत येऊ शकतो की जो गेल्या वर्षी 458पर्यंत होता. 500पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारी संख्या महाराष्ट्र राज्यामध्ये 21,114 आहे. 450पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारी संख्या 29,385 आणि 400पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्यांची संख्या 39,410 आहे. या सर्व विद्यार्थ्यांपैकी रजिस्ट्रेशन किती करणार आहेत त्यानुसार तुमचा SML येणार आहे. म्हणजे 400 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना दरम्यान 39,000 एवढा SML येऊ शकतो. 450 मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना दरम्यान 29,000 एवढा SML येऊ शकतो. परंतु हे सर्वच विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार नाहीत असं पण पकडायला गेलं तर एक जवळपास 450पेक्षा जास्त विद्यार्थी मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 29,385 आहे आणि 400पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 39,407 आहे. यामधील 10,000 विद्यार्थी कदाचित रजिस्ट्रेशन करणार नाहीत असं पकडलं तर या वर्षीचा कट ऑफ जो आहे तो दरम्यान प्रायव्हेट कॉलेज किंवा सेमी गव्हर्नमेंट BMS college जे नवीन आलेले होते त्याचा कट ऑफ जो आहे तो दरम्यान 27,000 SMLच्या आसपास महाराष्ट्र राज्यामध्ये होता.
2023मध्ये सर्वात कमी SML आला होता. यावर्षी 27,000 SML हा 400 मार्क्सवरती येईल असा एक अंदाज आहे. मग कट ऑफ महाराष्ट्र राज्यामधील BS म्हणजे BMSचा कट ऑफ किती लागू शकतो? तर 400च्या आसपास लागू शकेल असं माझं म्हणणं आहे. पण कदाचित हा कट ऑफ जो आहे तो 20 ते 25 मार्कांना खाली, म्हणजे 375 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्व कॅटेगरीला, मग MBBS sorry BMSचा open, EWS, NT, B, C, D, VJ, त्याचबरोबर OBC, SBC या सर्व आणि SC, ST, STचा कट ऑफ कमी असतो. या सर्व कॅटेगरी म्हणजे ओपन ST सोडून बाकी सर्वचा कट ऑफ जो आजपर्यंत इतिहास आपण पाहिला तर प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ जो आहे तो SC, NT, B, C, D, VJ, OBC, EWS तर आरक्षणच नसतं प्रायव्हेटला, आणि ओपन या सर्व कॅटेगरीचा कट ऑफ हा दरम्यान 3 ते 4 मार्काचे 5 मार्काच्या डिफरन्समध्ये राहतो. अगदी शेवटचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट तो यावर्षी सुद्धा आपल्याला 370पेक्षा जास्त अगदी मॉपअप राऊंडमध्ये लागू शकतो. 370पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या विद्यार्थ्याच्या डाटानुसार 100% ॲडमिशन मिळणार नाही असं आम्हाला वाटतंय. मग यानंतर तुम्हाला काय ऑप्शन्स असू शकतात? तर महाराष्ट्र राज्यामधील डीम्ड कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन प्रोसेस करणे. त्यामध्ये डीम्ड कॉलेजेसमध्ये DY Patil Mumbai, DY Patil Pune, Bharati Vidyapeeth Pune, त्याचबरोबर आणखी एक BMS college चालू झालेलं आहे ते म्हणजे प्रवरा पिम्स लोणी यांचं BMS college. त्यानंतर दत्ता मेघेंचं एक कॉलेज आहे वर्ध्याला BMSचं, जे डीम्ड कॉलेजमध्ये आहे, आणि KLE Belgaum. या एवढेच फक्त भारत देशामध्ये काही BMSचे डीम्ड कॉलेजेस आहेत. यामध्ये आपण 370 ते 330 एवढे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना इकडे अप्लाय करता येऊ शकतो. बऱ्याच वेळा हा जो कट ऑफ आहे तो BMSचा कट ऑफवरती फार सारा परिणाम होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना अगदी फ्री एज्युकेशन गव्हर्नमेंटची जी स्ट्रॅटेजी आहे स्टेट गव्हर्नमेंटची, त्यामुळं सर्वसाधारणपणे सर्व मुली ॲडमिशन घेण्याकडे कल राहणार आहे. त्यामुळं सर्व कॅटेगरीचा कट ऑफ हा 370पेक्षा जास्त राहील. STचा कट ऑफ मात्र तो फार कमी राहील की जो 250च्या आसपास 270च्या पुढे जाईल. आणि बाकी सर्व कॅटेगरीचा प्रायव्हेट BMSचा कट ऑफ आहे तो 370पेक्षा जास्त जाणार आहे. 370पेक्षा 340पर्यंत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेज महाराष्ट्रातलं मिळू शकतं, परंतु मुंबईचं DY पाटीलची फीज 8.5 लाख रुपये पर इयर असल्यामुळे याचा कट ऑफ खाली येऊ शकतो.
इन्स्टिट्यूशन कोट्यामधून आपल्याला BAMS admission घ्यायचं असेल तर 3 टाइम्स किंवा 5 टाइम्स म्हणजे 3 पट किंवा 5 पट एवढी फीज घेण्यासाठी मुभा आहे. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये 1,35,000पासून ते 3 लाखापर्यंत फीज आहे. या सर्वाचा विचार करायला गेलं तर 25 लाखापासून ते 40 लाखापर्यंत टोटल पॅकेज आपल्याला BAMSचं महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. परंतु हे सर्व बजेट अफोर्ड होत नसेल तर आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा टॉपिक आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की जे विद्यार्थी अगदी उत्तर भागामध्ये राहणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आपण मध्य प्रदेशमधील BAMSची प्रोसेससुद्धा आपण या माध्यमातून करून देत असतो. आणि जे इकडे दक्षिणेकडे राहणारे विद्यार्थी आहेत यामधील कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा आपण BAMSची प्रोसेस करत असतो. BAMSमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कर्नाटक राज्यामध्ये एकूण 4 प्रकारचे कोटे आहेत. समजा 100 सीटचं जे एखादं कॉलेज असेल तर त्यामधील 20% हे त्यांच्या राज्यासाठी स्टेट कोटा आहे की ज्याच्यासाठी 60,000 रुपये प्रतिवर्ष फीज आहे, ते फक्त कर्नाटक राज्यामधील विद्यार्थ्यांसाठीच ओपन होतो. त्यानंतर दुसरा जो आहे तो म्हणजे ऑल इंडिया कोटा, त्यामध्ये सुद्धा 20% म्हणजे 12 सीट्स, 60पैकी 12 सीट्स हे आपल्याला ऑल इंडिया कोट्यामध्ये उपलब्ध असतात. त्याची फीज आपल्याला 2,50,000 एवढी आहे. त्यानंतर पुढचा जो कोटा आहे त्याला आपण अदर कोटा म्हणतो किंवा मॅनेजमेंट कोटा म्हणतो, तो 40% म्हणजे 24 एवढे सीट्स आपल्याला 60पैकी असतात, त्याच्यासाठी 4 लाख एवढी फीज कर्नाटक राज्यामध्ये आहे. हे ओपन फॉर ऑलसाठी आहे, त्यांच्या राज्यासाठी पण ते आहे आणि आपल्या राज्यासाठी पण तेच आहे. त्यानंतर चौथा जो टॉपिक आहे तो म्हणजे 6 लाख रुपये फीज असणारा, त्याला NRI Kota असं म्हणतात की जो पहिल्या राऊंडमध्ये ओपन होत नाही, दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये ओपन होतो, त्याला 6 लाख रुपये एवढी फीज आहे. हे सर्व फीजचा विचार करायला गेलं तर 2.5 लाख रुपये फीज मध्ये जर नंबर लागला तर तुम्हाला 11-11.25 लाख रुपये टोटल फीज तुम्हाला पडते. आणि जर समजा तुम्हाला 4 लाखमध्ये जर तुमचं अदर कोट्यामध्ये नंबर लागला तर तुम्हाला 4 लाख गुणिले 4.5 म्हणजे 18 लाख रुपये एवढी फीज पडते. आणि जर तुम्ही 6 लाखाच्या NRI कोट्यामध्ये खूपच कमी मार्क्स म्हणजे अगदी जस्ट इलिजिबल 162, 63 एवढे मार्क्स असतील तर तुम्हाला तिकडे NRI कोट्यामध्ये नंबर लागू शकतो. त्यावेळेस 6 लाख रुपये फीज आहे ती 4.5 वेळा केली तर 27 लाख रुपये होते. परंतु सर्वच कॉलेजेस NRI कोट्याचे हे आपल्याकडे 14 लाखापासून ते 18 लाखापर्यंत कर्नाटक राज्यामध्ये टोटल म्हणजे 6 लाख रुपयामधून तुमचा जरी नंबर लागलेला असेल तरीही तुम्हाला टोटल पॅकेज मात्र 14पासून ते 18पर्यंतच घेणार. अशा प्रकारचं जॉईनिंग करून आम्ही देत आहे. ज्या विद्यार्थ्यांना खूपच मार्क आहेत, म्हणजे चांगले मार्क आहेत, 370, 60 वगैरे, यांचा नंबर लागू शकत नाही असं वाटणाऱ्या विद्यार्थ्यांना अगदी 2.5 लाख रुपये पर इयर म्हणजे 11.25 लाख रुपयेमध्ये आपलं ॲडमिशन कर्नाटक राज्यामध्ये होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स दरम्यान 290च्या वरती आहेत अशा विद्यार्थ्यांना 4 लाख गुणिले 4.5 म्हणजे 18 लाख रुपये एवढी फीजमधून आपल्याला कर्नाटकमध्ये करता येणार आहे. परंतु हे 18 लाख तुम्हाला 14, 15, 16, 17, 18 एवढ्या व्हरायजनमध्ये म्हणजे या जो काही एवढ्या पॅकेजमध्ये आपल्याला BMSचे कॉलेज वेगवेगळ्या कॉलेजेस आपल्याला सेट करून देता येऊ शकतात. NRI कोट्यामध्ये खूपच कमी मार्क्स म्हणजे 162पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना NRIमधून जर आपण रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला आम्ही तेच 14पासून ते 18पर्यंत टोटल पॅकेज करून आपल्याला 100% देण्याचा आपण प्रयत्न करू. बऱ्याच वेळा आपण स्वतःच काउन्सिलिंग करू आणि त्याच्यामधून नंबर लावू, असं जर केलं तर कदाचित आपल्याला 6 लाखामध्ये किंवा 4 लाखामध्ये नंबर लागून आपल्याला 18 लाख किंवा 27 लाख रुपये एवढी फीज भरता येऊ शकते. त्यामुळं आम्ही तुम्हाला त्याचं पॅकेज ठरवून देऊ की जेणेकरून तुमचा फायदाच होणार आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थी आणि पालक आम्हाला प्रश्न विचारतात की मॅनेजमेंट कोट्यामध्ये फीज आणि डोनेशन मिळून एवढं पॅकेज आहे का? तर 2023 किंवा 22पासूनची प्रोसेस अशी सुरू झालेली आहे की त्यामध्ये फीजच त्यांनी 2.5 लाख पर इयर, 4 लाख पर इयर आणि 6 लाख पर इयर केले. त्यामुळे फीजच जास्त होते. त्यामुळे मॅनेजमेंटमध्ये जरी ॲडमिशन आपण घेतलेलं असतं पॅकेज स्वरूपामध्ये तर तुमची फीज कमी निगोशिएट करूनच दिलेली असते, त्यामुळे डोनेशनचा विषय येतच नाही. 6 लाखाची फीज तुम्हाला 4 लाख करून दिली किंवा 3.5च करून दिली, फक्त पहिल्या वर्षी तुम्हाला कमीत कमी 4 लाख एवढे भरावे लागणार आहेत. हॉस्टेल मेस डिफरंट आहे, परंतु 162पेक्षा कमी मार्क्स आणि 127पेक्षा जास्त मार्क्स आणि इतर कॅटेगरीचे विद्यार्थी असतील, OBC, SC, ST आणि त्यांचं सेंट्रलचं डॉक्युमेंट असेल किंवा नसेलसुद्धा, तरीसुद्धा यामधील विद्यार्थ्यांनासुद्धा दुसऱ्या राऊंडनंतर संपूर्ण भारत देशामधला कट ऑफ 5 पर्सेंटाईलनं कमी होऊ शकतो. म्हणजे तो बघायला गेलं तर 144पर्यंत येऊ शकतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना 144पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांनी आमच्याकडे आमच्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये या 100% तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये दरम्यान 14 ते 18 तारख 18च्या पॅकेजमध्ये कर्नाटकमध्ये BMSचं ॲडमिशन करून देऊ.
त्याचबरोबर ज्यांचे मार्क्स 162पेक्षा जास्त आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना आपल्याकडे 14 ते 18मध्ये 100% चांगले कॉलेजेस की ज्या ठिकाणी वेल इस्टॅब्लिश्ड 5, 25, 30 वर्षापासूनचे कॉलेजेस आहेत, जिथं PGची सीट्स आहेत, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात, सगळे सीट्स भरले जातात, हॉस्पिटलमध्ये एक्सपिरियन्स चांगला आहे, अकॅडमिक स्टाफ चांगला आहे, लोकेशन चांगलं आहे, हॉस्टेलची सुविधा चांगली आहे, जेवणामध्ये आहारामध्ये महाराष्ट्रीयन आहार आहे, असे कॉलेजेस आपल्याला 100% मिळण्याचा आपण प्रयत्न करू. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कट ऑफ कमी येणार आहे याची भीती वाटते अशा विद्यार्थ्यांनी आपल्याकडे कर्नाटक त्याचबरोबर मध्य प्रदेशमधल्या दोन्ही कॉलेजमध्ये म्हणजे दोन्ही राज्यामधल्या प्रोसेसमध्ये दरम्यान 14 ते 18मध्ये 100% ॲडमिशन आम्ही करून देऊ. आपल्या सर्वांना यासाठी ह्या खुशखबर आपल्या इतर मित्रांपर्यंतसुद्धा पाठवा. वास्तविक काउन्सिलिंगमधून तुम्हाला नंबर लागला महाराष्ट्र राज्यामध्ये तर मुली असतील तर त्यांना 100% फीजमध्ये माफी आहे आणि इतर कॅटेगरीचे सगळ्यांना बेनिफिट आहे. परंतु नंबर जर नाही लागला तर मात्र महाराष्ट्रामध्ये 25 लाखाच्या पुढे आपल्याला टोटल फीज जाते. तो आपल्याला त्याच्यापेक्षा कितीतरी टॉपचे कॉलेज आपण कर्नाटक आणि मध्य प्रदेशमध्ये घेता येऊ शकतात. ती प्रोसेस आजपर्यंत जवळपास आपण 1000 किंवा 2000पेक्षा जास्त विद्यार्थी काउन्सिलिंगच्या माध्यमातून आणि मॅनेजमेंटच्या माध्यमातून कर्नाटक आणि मध्य प्रदेशमध्ये BAMSसाठी ॲडमिशन करण्याचा पूर्ण टप्पा पूर्ण केलेला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना त्याचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती, त्याचबरोबर थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून आम्ही 100% तुमचं ॲडमिशन करून देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय.